तिचा आखाडा असतो, जत्रेचा आखाडा असतो, लोक बक्षीस देतात पैलवान, कारण एक पैलवान घडवणं म्हणून पैलवान म्हणजे ही गावाची ही दौलत आहे, हे वैभव आहे गावाचं, पर्यायानं या राज्याचं.
बोत्रे.
म्हणून बलशाली भारत हो विश्वात शोभोनी राहो. का म्हटलं जातं बलशाली? कारण बलवंतांनाच रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी शिवप्रभूंना साथ दिली.
या ठिकाणी सलग 5 वेळा शिरूर मल्ल सम्राट केसरी पैलवान प्रताप धर्मा पिंगळे केंदूर पाबळगावचे सुपुत्र.
हो, व्यवस्थित मोळी बांधताना व्यवस्थित
विनंती असेल की आपला या ठिकाणी सन्मान होतोय. श्री क्षेत्र केंदूर नगरीचे सरपंच प्रमोद साहेब पराड आणि समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीने आपला सन्मान होतोय. आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधली गेली आणि म्हणून कुस्तीला अतिशय गतिमानता निर्माण झाली. गतीतून प्रगती आहे. म्हणून विद्ये
आता झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या शिरूर तालुक्याच्या निवड चाचणीच्या स्पर्धांचं ज्यांनी आयोजन केलं होतं असे विठ्ठलवाडी गावचे सुपुत्र तेजस राजेंद्र शिंदे हे आत्ताच उपस्थित झाले.
युवराज निंबाळकर खजिनदार आपलं स्वागत आहे.
त्यांचे केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
युवराजजी निंबाळकर. चला, कुस्तीच करायची, न थांबता कुस्ती करणं हेच महत्वाचं आहे.
ज्ञानेश्वर उर्फ माऊलीदादा थिटे माजी उपसरपंच केंदूर, मनपूर्वक स्वागत.
तडपेची कुस्ती, चुरशीची कुस्ती आणि ज्याचं सातत्य, ज्याचा नियमितपणा आहे त्याचीच कुस्ती आहे.
सर खऱ्या अर्थानं ज्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे या 45 किलो वजन गटातील चाललेल्या कुस्तीसाठी विजेत्या मल्लास 5000 रुपयाचं बक्षीस आमचे मित्र माननीय श्री श्रीकांत साकोरे PSI यांच्याकडून त्यांचं शुभागमन, मनपूर्वक स्वागत साहेब आपलं मुख्य व्यासपीठावरती या. पैलवान राजेंद्रजी शिंदे आपलं मनपूर्वक स्वागत. महेशजी गावडे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत.
4-4 राऊंड ही करून पोरं फायनलला आल्यात. पहा, इनामही तेवढंच आहे. का वाढणार नाही कुस्ती, का निर्माण होणार नाही पैलवान? असं आयोजन असल्यानंतर, असं नियोजन असल्यानंतर. म्हणून हे सगळं श्रेय शिरूर तालुका कुस्तीगीर संघ, रामभाऊजी सासवडे, JDS Pawar sir, Kanipnath Gavhane आणि अध्यक्ष अप्पासाहेब धुमाळ, कार्याध्यक्ष विठ्ठलदादा पवार, मच्छिंद्र गव्हाणे, दीपकजी वाघचौरे, बरेच मंडळी आहेत संघटनेमध्ये, परंतु सातत्यानं धडपडणारे.
माननीय श्यामकांतजी साकोरे आपलंही शुभागमन झालंय, मनपूर्वक स्वागत.
JDS पवारांचं कार्य बघा मंडळी, प्रशस्तीपत्र सुद्धा तयार आहेत. एका लिस्टवर सगळ्या फायनल घेतल्यात. इतकं अॅक्युरेट काम प्राध्यापक JDS Pawar सरांचं, हे कौतुक आहे. हे कुठं होत नाही. हो हो, वा, 4-0 मध्यंतर आहे. 30 सेकंदाची विश्रांती. वाघाळे विरुद्ध म्हसे बुद्रुक. दिगंबर थोरात विरुद्ध संदेश खाडे. 45 kg weight category. हो, आणि हे अक्युरेट काम प्राध्यापक आहे, सगळं तयार आहे. कुस्ती थांबणार नाही, काही काळजी करू नका.
पैलवान विक्रमजी पराड मनपूर्वक स्वागत.
केलंय. यानंतर 52 किलो फायनल आणि त्यानंतर ज्या कुस्ती गटावर सगळ्यांचं लक्ष आहे तो शिरूर मल्ल सम्राट. बुलेटचा मानकरी, गदेचा मानकरी. गदा ही शौर्याचं प्रतीक आहे. राजश्री शाहूराजांना पैलवानांना गदा देण्याची प्रथा सुरू केली 1912 साली. गामाचा भाऊ इमाम बक्षानी गुलाब मोहिद्दीन खासबागचं उद्घाटन. दोन महान मल्लांची कुस्ती लावली.
भाजप नेते गणेशजी साकोरे मनपूर्वक स्वागत.
श्रेयस होळकर जातेगाव तयार राहा.
आदर्श आदर्श सरपंच वाजेवाडी.
लाल काशुम ज्ञानेश्वर यलबार मोठेवाडी निळा काशूम मध्ये तयार राहा. 52 किलो आणि संपलेली कुस्ती. लाल काशुमचा दिगंबर थोरात वाघाळे.
आदर्श सरपंच धर्मराजजी वाजे मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.